हॅलो फ्रेंड्स, तर गुड इव्हिनिंग. कशा आहात तुम्ही सगळे? तर I hope तुम्ही मस्तच असाल. तर खरं तर आज मी संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे वाजलेले आहेत पाच. तर पाच वाजेपर्यंत सगळी कामं उरकून घेतली आणि त्यानंतर संध्याकाळचं रुटीन आज मी तुम्हाला दाखवते. तर आता मुलं यायचा टाईम झाला आहे आणि मी चहा ठेवला आहे, तसेच इथे मूग डोसा बनवलेला आहे. तर सर दुपारीच आले, त्यांनी थोडा आराम केला आणि मग त्यांना आता इथे मूग डोसा काढून दिला आहे आणि थोडी चटणी वगैरे बनवलेली होती तर खोबऱ्याची, आणि ही त्यांना मी इथे संध्याकाळचं दिलेलं आहे इव्हिनिंगला नाश्ता. आणि मुलं पण यायचा टाईम झालेला आहे, तर मुलांसाठी पण आता मी करून ठेवते. तर विचार केला की थोडंसं आहारामध्ये असं पौष्टिक घेतल्यानेच थोडं वजन पण कमी होईल, मेंटेन पण राहील आणि थोडंसं हेल्दी असं प्रोटीन पण आपल्या शरीरामध्ये जाईल, तर असं ठरवलेलं आहे. त्यामुळे थोडंसं आहारात जास्त प्रोटीन वगैरे घेतलं तर आपल्याला तेवढी एनर्जी पण येते. आणि इथे छान असा चहा ठेवला आहे, तर चहात पण असा मी गुळाचा वापर करायचं ठरवलं आहे. तर थोडासा नाही म्हणून असा गूळ टाकायचा, म्हणजे कसं लाईट गोड पण होतो आणि थोडंसं साखर कमी करायचा प्रयत्न केलेला आहे. तर असो, तर असे बदल मी केलेले आहेत. तर आज तुम्हाला व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे हे थंबनेलवरनं कळालंच असेल. तर मागे मी महिना दोन महिन्यापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केला होता पॉझिटिव्ह टिप्सवर आणि त्याला तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं आणि त्याला कमेंट्स पण छान आल्या की बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केल्या. आणि त्याचसोबत त्या दिवशी पण एका व्हिडिओला ताईंनी कमेंट केली की ताई तुम्ही पॉझिटिव्ह टिप्सवर छान व्हिडिओ बनवता, पण डीप डिप्रेशनवर की कोरोनापासून अजूनही काही अशा लेडीज आहेत की त्या बाहेर आलेल्या नाही आहेत त्यातून आणि खूप एकटं वाटतं किंवा कसं स्वतःला बदलावं किंवा काय, त्यावर एक व्हिडिओ बनवा. तर विचार केला की चला त्याबद्दल तुम्हाला मी थोडंसं काही जे माही मला माहिती आहे किंवा मी माझ्या स्वतःमध्ये जे थोडे छोटे मोठे बदल केलेत आणि त्याने माझं म्हणजे मला खूप माझ्या जीवनात डेली रुटीनमध्ये मला चेंजेस झालेलं वाटतं आणि छान वाटतं, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर कदाचित हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना मोटिवेशन मिळू शकतं. तर असो, आता मी तुम्हाला जे आज पाच ते सहा बदल सांगणार आहे, तर ते बदल तुम्ही स्वतःमध्ये जर केले, करायचेच आणि जर ते केले तर बघा खरंच तुम्ही डिप्रेशनमधून बाहेर याल आणि स्वतःला सावराल आणि एक काहीतरी करायची तुम्हाला एक नवीन संधी मिळू शकते. तर मला असं वाटतं, कारण क कधीच आपल्याला हवं ते कधीच मिळत नाही. आपण कितीही प्रयत्न केले तरी पण आपल्याला हवं ते क्वचित एखाद्या वेळेला मिळतं, परंतु जे आपल्यासाठी चांगलं आहे ते देव घडवून आणतो. त्यामुळे पेशन्स, संयम ठेवा, स्वतःमध्ये बदल करा आणि पॉझिटिव्ह राहा. तर पॉझिटिव्ह राहिल्यानेच आपल्या जीवनामध्ये बदल घडू शकतात आणि आपण स्वतःलाही बदलू शकतो. आता आपल्याला मान सन्मान असाच मिळत नाही किंवा असाच कोणी देत नाही.
त्यासाठी आपल्याला खूप सारे एफर्ट्स घ्यावे लागतात. आणि हे मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगते. मी सुद्धा खूप संघर्ष केला आहे आणि खूप खडतर प्रवासातून आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आम्हाला पण कोणाचीही कसलीही बॅकिंग नाही आहे. सरांनी आणि मी, आम्ही दोघांनी मिळून स्वतःला सावरत, शिवाय ट्विन्स, मला जुळी मुलं आहे तुम्हाला माहीतच आहे, आणि आज इथपर्यंत आलेलो आहोत. तर आपण समोरच्याला बघतो की अरे हां तो खूप खुश आहे किंवा त्याला सगळं काही मिळतं मनासारखं, तर असं नसतं. प्रत्येकाला प्रत्येकाच्या नशिबाने मिळतं. त्यामुळे समोरच्याकडे बघण्यापेक्षा, समोरच्यामधल्या चुका काढण्यापेक्षा आपण स्वतःमधल्या चुका काढाव्यात, स्वतःमध्ये आपण बदल करावेत आणि आपण कुठे कमी पडतो हे आपण शोधायला हवं. पण पण इथे उलटंच असतं, कारण आपण बघतो की प्रत्येकजण समोरच्याच्या चुका किंवा समोरच्यामध्ये काय कमी आहे हे पाहत असतो. तर असं नाही, आपण स्वतःमध्ये पहिलं कमी बघावं काय आहे आपल्यामध्ये आणि तसे आपण प्रयत्न करायला हवे. आता बघा, मान सन्मान मिळण्यासाठी किंवा आपल्या स्वतःची व्हॅल्यू, स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आपल्याला स्वतःमध्ये तसे बदल करायला हवेत. पहिली गोष्ट की आपण स्वतः फिट राहायला हवं. आपण फिट राहायचं, आपण एक मनाशी निश्चय करायचा का मी स्वतःला बदलणार, स्वतःला एक नव्याने टास्क द्यायचा. पहिली गोष्ट की आपण फिट राहायचं. फिट राहण्यासाठी बघा व्यायाम करायचा, स्वतःचं रुटीनच बदलायचं. आता प्रत्येकाच्या घरातलं रुटीन म्हणजे हे सकाळचं मॉर्निंगची कामं किंवा खाणं पिणं हे रोज प्रत्येकाचं सेमच असतं, पण कसं फक्त रुटीन टायमिंग वेगवेगळे असतात आणि हे काही कोणाला चुकलेलं नाही आहे. पण त्याच्यातूनही वेळ काढून आपण स्वतःसाठी वेळ काढून व्यायाम करायचा आहे, एक्सरसाइज करायची आहे, स्वतःला बदलायचं आहे, एक टाईमटेबल बनवायचं आहे आणि त्यानुसार आपलं डेली रुटीन ठेवायचं आहे. तर पहिला बदल आपण फिट राहण्यासाठी व्यायाम करायचे. आता व्यायामाचे प्रकार पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत फिट राहण्यासाठी. त्याचसोबत बघा दुसरं बदल म्हणजे की आपण आपलं म्हणजे राहणीमान बदलायचं आहे, स्वतःला चेंज करायचं आहे. असं नाही आहे की खूप असं फॅन्सी किंवा खूप काही असं मॉडर्न दिसलंच पाहिजे, असं नाही आहे. आपण आपल्या पद्धतीने आपल्याला जे सूट होईल, अरे समोरच्याने घातलं म्हणून त्याचं बघून आपण करायचं, पण ते आपल्याला सूट होतं आहे का, ते आपल्याला तेवढं आपल्याला आपण त्यामध्ये कम्फर्ट राहतो आहे का, ह्या गोष्टी पण आपण बघायला पाहिजे. आणि त्यानुसार आपलं ड्रेसिंग आपण बदललं पाहिजे की जर तुम्ही बघा रोज डेली साडी वगैरे वेअर करत असेल तर तशा त्या पद्धतीने तुम्ही साड्या चूज करा किंवा तुम्ही ड्रेसिंग करत असाल तर कुर्तीज वगैरे वेअर करा. आता ट्रेंडिंगनुसार मी तुम्हाला सांगितले, ट्रेंडिंगनुसार जसं ट्रेंड आहे तसं तुम्ही तुम्हाला कम्फर्ट वाटेल असं तुम्ही ड्रेसिंग करा. एखादा हेअर कट करा किंवा केस तुम्ही छान ठेवा तुमचे. जर तुम्ही बघा काही काही गृहिणी अशा असतात की दिवसभर असं म्हणजे विस्कटलेले केस, स्वतःला आवरत नाही, घरामध्ये आवरत नाही, कोणाकडे कोण आले कोणाकडे कोण गेले, सतत बाहेर राहायचं, याच्या चौकशा त्याच्या चौकशा, अशामध्ये काही लेडीजला इंटरेस्ट असतो. असो, प्रत्येकाचा स्वभाव असतो, परंतु काय चांगलं काय वाईट हे आपण बघितलं पाहिजे. त्याचसोबत आपल्या मुलांना आपल्या घरामध्ये स्वच्छता टापटीप ठेवलं पाहिजे. जसं घरामध्ये ठेवतो तसं स्वतःलाही आपण टापटीप ठेवलं पाहिजे. तर आपण असं राहणीमान ठेवायचं आहे. आपला स्वभाव आपला स्वभाव रॉयल पाहिजे. थोडासा आपण आपला स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट ठेवायचा आहे की कोणी येईल आणि आपल्याला काही बोलेल किंवा आपला अपमान करून जाईल किंवा आपणही समोरच्या आपल्या कसाही वागत असला तरी आपण परत परत त्याच्या पाया पडायचं किंवा परत परत आपण त्याला मोठेपणा द्यायचा, तर नाही. आपण आपला स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट कधीच गमवायचा नाही. थोडा तरी आपल्या आपल्याजवळ तो हवा आहे, आपला स्वाभिमान आपण तो ठेवायचा आहे, तरच आपल्याला समोरची व्यक्ती मान सन्मान देऊ शकते. आणि समोरची व्यक्ती आपल्याला मान सन्मान केव्हा देते, तर एकतर आपण आपला स्व स्वभाव बदललेला असतो, आपलं राहणीमान ड्रेसिंग आपण बदललेला असतो किंवा आपल्याकडे स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट असतो. आपण थोडंसं ट्रेंडिंगनुसार आपण राहतो, तरच आपल्याला मान सन्मान समोरची व्यक्ती देऊ शकते. आणि जर तुम्ही बघा आवरलेलं नसतं किंवा गबाळ्यासारखे असे राहता तुम्ही, तुमचं ड्रेसिंग व्यवस्थित नसतं किंवा तुम्हाला कुठे कसं बोलायचं कसं राहायचं हे जर तुम्हाला ह्या गोष्टी कळत नसेल किंवा नॉलेज नसेल तर तुम्हाला कोणीही विचारणार नाही, असं असतं. आणि आपण स्वतःमध्ये बदल करायलाच हवे काळानुसार. आता कोणीही साधं असं राहिलेलं नाही आहे. अगदी आपण बघतो की गावाकडे सुद्धा एवढं साध्यातल्या साध्या राहणाऱ्यासुद्धा लेडीज एवढ्या बदललेल्या आहेत ना. त्यामुळे इथे कसं आहे की आपण पहिला विचार कुठे करतो की जग काय म्हणेल, लोकं काय म्हणतील, हा विचार आपण मनात आणायचाच नाही. कोणाला कोणाचं काही पडलेलं नसतं, प्रत्येकाला प्रत्येकाचं असतं. त्यामुळे आपण पण आपला विचार करायचा, आपल्या फॅमिलीचा, आपल्या स्वतःचा विचार करायचा. आपण तो कॉन्फिडन्स स्वतःमध्ये आणायचा, आपण कॉन्फिडन्सली राहायचं. जरी तुम्ही कुठलं ड्रेसिंग केलं किंवा तुम्ही कु तुम्ही कोणासोबत वावरताय तर तिथे तुम्ही कॉन्फिडन्सलीच राहिलं पाहिजे. आणि जेव्हा तुमचा कॉन्फिडन्स लूज होईल तेव्हाच तुम्ही तिथे कमी पडाल किंवा तुमची तिथे किंमत शून्य होऊन जाईल, तुमची व्हॅल्यू कमी होईल. त्यामुळे आपला कॉन्फिडन्स कधीच आपण डगमगू द्यायचा नाही आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या स्वतःमध्ये बदल करायचे आहेत. आता तिसरा बदल म्हणजे बघा की आपण नेहमी आपल्या कामात व्यस्त राहायचं. तुम्ही जेवढं व्यस्त राहाल तेवढं तुम्ही जेवढं बिझी राहाल, जेवढं तुमच्या कामामध्ये तुम्ही व्यस्त राहाल ना, तर तेवढं तुम्हाला बघा म्हणजे लोकं तुमच्यापर्यंत विचारायला येतील. आणि आपण आपल्या कामामध्येच व्यस्त राहायचं, कोणी काय का म्हणणार नाही, जगाकडे लोकांकडे लक्ष द्यायचं नाही आहे. आपल्याला आवडतं ना, आपण त्या गोष्टी अवश्य करायच्या आहेत. आणि त्यासोबत बघा आपण बघतो की काही काही लेडीज अशा असतात की त्यांना खूप बाहेर इंटरेस्ट असतो की कोणाकडे कोण आले, कोणाकडे कोण गेले, काय चालले, सतत ते शो ऑफ करायचा किंवा सतत बाहेरचं खाणं फिरणं ह्या गोष्टींना ते जास्त व्हॅल्यू देतात. तर इथे प्रत्येकाचा स्वभाव आहे, तर आपण आपल्या परिस्थितीनुसारच राहायचं आहे. असं नाही आहे की खूप काही परिस्थिती असल्यावरच आपण आपल्याला सगळ्या गोष्टी मिळाल्यावरच आपण खुश राहतो किंवा काय. तर छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद घ्यायचा आहे. आपल्या परिस्थितीनुसार अंथरूण पाहून पाय पसरायचे आहेत. तर जास्त समोरच्याने केलं म्हणून आपण लगेच करायचं असं नाही, असा स्वभाव आपण ठेवायचाच नाही आहे. कारण त्याने काय होतं की आपली किंमत किंवा आपली व्हॅल्यू शून्य होऊन जाते. जर आपल्याकडे काहीच नाही आहे आणि आप समोरचे करते म्हणून आपण करतोय तर का म्हणून आपण तसं करायचं? तर आपण पण कुठेतरी आपण वेगळं असावं, वेगळं दिसलं पाहिजे. आणि काहीतरी बघा आपण युनिक केल्याने किंवा आपल्यामध्ये काहीतरी युनिक असल्यानेच ते इम्प्रेशन समोरच्यावर पडतं आणि नंतर ते अट्रॅक्शन होऊन आप समोरची व्यक्ती आपल्यापर्यंत येते. आणि जोपर्यंत बघा तुम्ही स्वतःमध्ये बदल करत नाही तोपर्यंत तुमच्यात बदल झालेले दिसणार नाहीत. आणि आपण स्वतःहून समोरच्याकडे जायचं नाही तर तो ती व्यक्ती समोरची व्यक्ती आपल्याकडे आली पाहिजे. तो सेल्फ रिस्पेक्ट आपण आपला गमवायचा नाही आहे. आपण प्रत जर प्रत्येकासाठी समोरच्यासाठी सतत आपण अवेलेबल असलो तर ती आपली किंमत शून्य होऊन जाते. त्यामुळे काहीतरी आपला स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट आपण ठेवायचा आहे. कोणी येईल आणि आपल्याला काही बोलेल किंवा कसंही आपल्याला ट्रीट करतील तर असं आपण राहायचं नाही आहे. प्रत्येक वेळेला आपण काय करतो, आपण विश्वासाने नातं जपण्याचा प्रयत्न करतो, पण समोरच्या व्यक्तीला काही पडलेलंच नसतं. मग मला असं सांगायचं आहे की जर आपल्याला त्या नात्याची किंमत असेल, आपल्याला नातं जपावं वाटत असेल तर समोरच्याला पण तितकं वाटलं पाहिजे. जर समोरच्याला काही फरकच पडत नसेल तर आपण का नातं जपत बसायचं? आपण पण आपला स्वतःचा सेल्फ रिस्पेक्ट गमावू द्यायचा नाही आहे. मग आपण पण त्या पद्धतीने राहायचं आहे. फक्त आपल्या स्वभावात प्रेम, माणुसकी आपण ठेवायची आहे. जरी समोरची व्यक्ती आपल्याशी प्रेमाने बोलत असेल तर आपण प्रेमानेच बोलायचं. जशाच तसं राहिल्याने काय होतं, नातं चांगलं राहतं. आणि थोडं नात्यामध्ये ना थोडंसं स्पेस हवा आहे. कारण काही वेळेला काय होतं, आपण खूप क्लोज गेलो ना तर त्या नात्याला तडा जाऊ शकतो. त्यामुळे त्या नात्याला तडा जाऊ न देता आपण आपल्या पद्धतीने आपल्या परिस्थितीनुसार आपण राहायचं आहे. कोणी काही का म्हणेना, हे बदल आपण स्वतःमध्ये करायचे आहेत तरच आपण काहीतरी करू शकतो. आणि कधीच आपण बघा स्वतःला कमी समजायचं नाही आहे. चौथा बदल म्हणजे असा करायचा आहे की आपल्याला खुश कसं राहता येईल, आपण आनंदी कसं राहू किंवा आपल्याला काय करता येईल, काय शिकता येते शिकता येईल, ह्या गोष्टी आपण नेहमी सर्चिंगमध्ये राहायचं आहे. रोज काही ना काही नव्याने शिकायचं, काही असू द्या. आता बघा काही लेडीज अशा आहेत की त्यांना खूप काही करायचं आहे, दोन पैसे कमवायचे, त्यासोबत बघा घर फॅमिली पण बघायची आहे. तर मी तुम्हाला मागे एक व्हिडिओज शेअर केलेला आहे की घरी बसूनसुद्धा गृहिणी पैसे दोन पैसे कमवू शकतात. तर तुमच्यासारखीच माझी पण परिस्थिती होती. मलासुद्धा मुलं बघून, फॅमिली बघून, घर सांभाळून काहीतरी करायचं होतं, जॉब करणं शक्य नव्हतं, म्हणून मी हे यूट्यूब चॅनल चालू केलं. आणि एक दिवस मी तुम्हाला माझा यूट्यूब प्रवास शेअर करेलच की कशा पद्धतीने मी संघर्ष करत इथपर्यंत आली आहे आणि खरंच मला सक्सेस मिळालं. तर हे मी तुम्हाला एक व्हिडिओ नक्की त्यावर बनवेलच. परंतु आपण जर आपले प्रयत्न चालू ठेवले, संयम ठेवला, पेशन्स ठेवले तर एक ना एक दिवस सक्सेस जरूर मिळतं. तर तुम्ही जर गृहिणी असाल आणि तुम्हाला जर माझ्यासारखे घ घर सांभाळून, मुलं सांभाळून, नवरा सगळीकडे लक्ष देऊन जर दोन पैसे कमवायचे असेल तर तुम्ही बघा असं यूट्यूब चॅनल चालू करून तुम्हाला जर छान छान रेसिपी बनवता येत असेल किंवा तुम्हाला चेहरा न दाखवता तुमच्याकडे कॉन्फिडन्स नाही आहे किंवा तुम्हाला चेहरा दाखवायचा नाही आहे सोशल मीडियावर, तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा व्हिडिओ बनवून तुम्ही त्यामध्ये करिअर करू शकता. त्यावरसुद्धा मी एक व्हिडिओ नक्कीच बनवेल. तर त्यासाठी फार काही लागत नाही. आपल्याकडे फोन तर आता सगळ्यांकडे आहेच आहे, तर एक फोन असावा फक्त. आणि आपले जे काही आहे, तुम्ही कोणत्या संदर्भात व्हिडिओ बनवणार आहे तर तसं व्हिडिओ शूट करून तुम्ही फक्त अपलोड साध्या पद्धतीने केला तरी शेवटी इथे प्रत्येकाचे स्टार वेगवेगळे असतात आणि जर तुम्हाला नशिबाने साथ दिली तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा करिअर करू शकता. इथे कोणाचं घेणं देणं काही नसतं, फक्त आपण आपलं काम करत राहायचं. जगाकडे लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, कोणी काही का म्हणेना. लोकांचं काय घेऊन बसला, ते देवांमध्ये चुका काढतात, आपण तर माणूस आहोत, त्यामुळे कोणाकडेच लक्ष द्यायचं नाही. आपण आपल्या कामावर फोकस करायचा. इथे कोणी सर्व गुण संपन्न असं नाही, प्रत्येकामध्ये काही ना काही कमी असतं. फक्त आपण रॉयल राहायचं, आपला स्वभाव रॉयल ठेवायचा आणि असे हे बदल आपल्या स्वतःमध्ये करायचे. आणि जोपर्यंत तुम्ही दोन पैसे कमवत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी विचारणार नाही, अगदी घरचेसुद्धा नाहीत. तर मी माझ्या अनुभवावरनं मी काही ना काही तुम्हाला शेअर करत असते आणि आपण नेहमी स्वतःची काळजी घ्यायची आहे. तर बघा आता गृहिणी असाल तर आपण स्वतःची शरीराची, स्वतःच्या चेहऱ्याची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे. आपल्याला टापटीप कसं राहता येईल, आपल्या आपल्यामध्ये आपण स्वतःमध्ये बदल करायचे आहे. तर मी पण असं वेळोवेळी स्वतःमध्ये ब छोटे मोठे बदल केले आणि आणि तेव्हापासून माझं आयुष्यच बदलून गेलं आणि मी खरंच खूप छान हॅपी राहते, रिलॅक्स राहते, माझ्या कामामध्ये मी व्यस्त राहते. आणि लोकांनी आपल्याला बघण्यापेक्षा आपण कधीतरी स्वतःला आवरून असं आरशात तुम्ही बघा स्वतःला की तुम्ही किती सुंदर आहात. आणि एवढं आपण सुंदर असून आपल्यामध्ये कसलीही कमी आपण स्वतःला जाणू द्यायची नाही आहे. नेहमी आपण काही ना काही करत राहायचं, प्रयत्नशील राहायचं, तर एक ना एक दिवस माझ्यासारखं सक्सेस जरूर मिळेल तुम्हाला. तर माझा व्हिडिओ आता मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. Thank you.